श्रीरामपूर शहरामध्ये गोंधवणी परिसरात शुक्रवारी रात्री गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी धाडसानं पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. तर एक आरोपी फरार झालाय. जुन्या भांडणाच्या रागामधनं ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नागरिकांच्या सतर्कतेनं मोठा अनर्थ टळलाय. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीरामपूर शहरामधील गोंधवणी परिसरामध्ये शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास गावठी बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी धाडसानं पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. जुन्या भांडणाच्या रागामधनं ही घटना घडली होती. नागरिकांच्या या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेनंतर शेकडो महिला आणि पुरुषांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर गर्दी करत आरोपींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष विजय पवार यांनी या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार बंदुकीचा धाक दाखवून दहशत निर्माण केल्याप्रकरणी आरोपी प्रशांत भांड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमधील फरार झालेल्या दुसऱ्या आरोपीचा पोलीस कसून शोध घेत आहे.
आपल्या इथे आणि काय मागणी आहे ग्रामस्थांची?
आज वाढत्या गुन्हेगारीला व NDPS इंजेक्शनचा नशा हा श्रीरामपूर शहरात भरपूर याच्यात वाढलेला आहे. याकरिता एक सेपरेट पथक नेमलं पाहिजे. आज इंजेक्शनच्या नशेमध्ये लोक पिस्टल घेऊन जर दुकानावर, किराणा दुकानावर जाऊन पिस्टल दाखवून जर लोक धाक देत असतील आणि महिलांना घाबरत असेल तर हा प्रकार एकदम चुकीचा आहे. हा आत्ता तुम्ही पोलीस स्टेशनमधून त्यांची धिंड काढतात आणि ते आरोपी जर 2 दिवसात जामिनावर सुटका होऊन येतील आणि जर सुटका आल्यानंतर बी त्यांच्या हातात पिस्टल परत दिसते तर हा एकदम पोलीस स्टेशन आणि श्रीरामपूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा निषेधदेय अर्थ आहे. मी जय श्रीराम तालीमच्या वतीने या गोष्टीला निषेध करतो आणि यावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे व याच्या मागं कोण कोण काय काय याचे स्कट काय नसलेले आहे याच्या संपर्क नगर जिल्ह्यातून SP ऑफिसून याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या गोष्टींवर एक सेपरेट पथक बसवलं पाहिजे. NDPSचा नशा वाढतोय साहेब, आज इथं लहान लहान मुलांच्या हातात पिस्टल येतात आहे, तर ह्या गोष्टींवर जर आज आळा घातला नाही तर याच्यातून काहीतरी दुष्परिणाम होतील व गावाचं वातावरण खराब होईल. तर आमची श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला एकच कारवाई आहे, एकच म्हणणं आहे का आज हे आरोपी आज तुम्ही जमा केलेले आहे यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करा और लवकरात लवकर दुसरा आरोपी जो फरार झालेला आहे त्यालाही सापडून काढा. या पिस्टली येताय कुठून, हे इंजेक्शन घेताय कुठून, या गोष्टींना बी आळा घाला व याच्यावर एक सेपरेट पथक नेमवा. हीच आमची श्रीरामपूर पोलीस स्टेशन व साहेबांना विनंती.
मध्ये सुमारास
काय नेमकी संध्याकाळच्या सुमारास घटना घडली आपल्याला?
आज संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान ज्या वेळेला आम्ही व्यायाम आखाड्यामध्ये व्यायाम करत असताना आम्हाला स्थानिक महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी एक फोन आला की काही गुंड प्रवृत्तीचे लोक झोपडपट्टी या परिसरामध्ये आलेले, त्यांनी ओपन बंदुकी दाखवत दहशत निर्माण करत आहेत. तर जसं आम्हाला स्थानिकांनी सांगितलं, फोनवर कळवलं, त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता तर त्या मुलांनी लहान लहान मुलांवर बंदुकी व महिलांना देखील बंदुकीचा धाक दाखवून दहशत पसरवत होते. ज्यावेळेस ही परिस्थिती आम्हाला कळाली त्या ठिकाणी गेल्यावर तर आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ती बंदूक आमच्या पण दिशेने रोखण्याचा प्रयत्न केला व सर्व तिथले स्थानिक लोक आहे, महिला या सर्वांनी त्यांना पकडून ठेवलं व पोलीस प्रशासनाला या ठिकाणी बोलवलं व पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये हे आरोपी दिलेले आहे. ते बंदुकीसह हे आरोपी पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये दिलेले आहेत.
काय मागणी आहे नेमकी आपली या सर्व घटनेच्या संदर्भात?
या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला व एक विनंती करत आहे की जो इंजेक्शनाचा जो नशेचा उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये श्रीरामपूरमध्ये चाललेला आहे तो प्रथमतः या ठिकाणी थांबला पाहिजे, कारण की त्या इंजेक्शनाच्या माध्यमातून, इंजेक्शनाच्या नशेमधूनच ही गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. याचा कुठेतरी आळा बसला पाहिजे, पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आरोप्यांवर कठोरच कठोर कारवाई झाली पाहिजे, ही प्राथमिक दर्शनाच्या स्थानिकांच्या वतीने मागणी करत आहोत.
आज रोजी संध्याकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान गोंधवणी परिसरामध्ये दोन्ही सम एका किराणा दुकानावर गेले व तेथील दुकानदाराला त्याच्या भावाबाबत चौकशी करून जुन्या भांडणाच्या रागातून भावाबाबत चौकशी करत होते. त्यावेळी त्यांच्यात वाद होऊन या दोन्ही इसमांनी त्यांच्याकडील गावठी कट्टा बाहेर काढून त्या दुकानदाराला तसेच गल्लीतल्या लोकांना धमकवायचा प्रयत्न केला. तसेच दुकानदाराच्या दिशेने बंदूक रोखून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बंदूक पण रोखली होती. त्यावरून श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये त्या फिर्यादी नामे समीर दिलावर शेख यांची फिर्याद घेऊन पुढील कार्यवाही करत आहोत.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि
सदर प्रकरणामध्ये एक आरोपी जागेवर ताब्यात घेण्यात आलेला आहे, एकाचा शोध घेण्यात येत आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.